श्री स्वामी समर्थ. वसुबारसच्या संध्याकाळी करावयाचे प्रभावी तोडगे, 100 परिणामकारक तोडगे. 1. गायला गूळ गहू द्या. धनप्राप्तीचे दरवाजे उघडतात. लक्ष्मी प्रसन्न होते. 2. गायच्या शेणाने घरासमोर छोटा गोवर्धन बनवा. घरात सुख समृद्धीचा वास राहतो. 3. गायच्या दुधात सुवर्ण रंगाचा फूल टाका व दीप लावा. हा दीप लक्ष्मीला अत्यंत प्रिय असतो. 4. संध्याकाळी गोमाता नमः 11 वेळा म्हणा. नकारात्मक शक्ती नष्ट होतात. 5. गायच्या पायाला हळद कुंकू लावा व ओवाळा. व्यवसाय नोकरीत अडथळे दूर होतात. 6. गायला पाणी पाजून लक्ष्मी माता प्रसन्न भव म्हणा. धन, आरोग्य आणि समाधान वाढते. 7. घरात गोमूत्राने शुद्धी करा. अलक्ष्मी व दारिद्र्य नष्ट होतात. 8. कुटुंबातील स्त्रिया एकत्र येऊन दीपदान करा. घरात चिरंतन लक्ष्मीचा वास राहतो. 9. गायचे दर्शन घेऊन गायचे नाव घ्या. गौरी लक्ष्मी नमः हे मंत्र उच्चार करा. 10. गोमातेची आरती करा. संध्याकाळी 7 ते 8 या दरम्यान केल्यास सर्वश्रेष्ठ परिणाम मिळतो. वसुबारस विशेष आईने मुलासाठी करायचे प्रभावी तोडगे 11 ते 20. 1. गायीसमोर मुलाचे नाव घेऊन दूध अर्पण करा. मुलाचे आयुष्य दीर्घ व निरोगी राहते. 2. गायच्या शेपटीला हलकेच स्पर्श करून प्रार्थना करा. मुलावरचे संकट व नजरदोष दूर होतात. 3. गायला साखर भात किंवा गुळभात खाऊ घाला. मुलाचे शिक्षण व भाग्य वृद्धिंगत होते. 4. गोमाते माझ्या लेकराचं रक्षण कर असं म्हणत ओवाळा. आईची प्रार्थना करा. तत्काळ फलदायी होते. 5. मुलाचे नाव घेऊन 11 वेळा गौरी लक्ष्मी नमः म्हणा. मुलाला लक्ष्मी व सरस्वतीचे आशीर्वाद मिळतात. 6. गायच्या दुधात थोडं हळद टाकून दीप लावा. मुलाच्या आयुष्यात तेज, बुद्धी आणि यश होतं. 7. गायच्या डोक्यावर हळद कुंकू लावून फूल चढवा. मुलाचे आरोग्य चांगले राहते व आजार दूर होतात. 8. गायच्या पायात पाणी ओतून माझ्या लेकराचं रक्षण कर म्हणा. प्रवास, अपघात व कीटकापासून संरक्षण मिळतं. 9. गायला हिरवं गवत देऊन मुलाच्या नावाने दान करा. नोकरी, शिक्षण व जीवनातील स्थैर्य वाढते.
10. मुलांच्या डोक्यावर हात ठेवून गोमातेचा आशीर्वाद राहो म्हणा. घरात सुखशांती, समृद्धी आणि आनंद नांदतो. गाईला गूळ आणि काळे तीळ खाऊ घाला. रोजच्या पैशाच्या अडचणी दूर होतात, स्थिरता वाढते. गाईसमोर ओम गोमाते नमः 11 वेळा म्हणा. कामात अडथळे व नकारात्मकता नष्ट होते. गाईच्या शेणाने घराच्या दाराजवळ छोटा गोवर्धन ठेवा. घरातील वाद, मतभेद व ताणतणाव कमी होतात. गाईला सफरचंद किंवा फळ द्या. नोकरी व्यवसायात प्रगती व नवीन संधी मिळतात. गाईच्या पाण्यात पाणी अर्पण करून माझे सर्व अडथळे दूर कर म्हणा. कोर्ट कचेऱ्यांचे व्यवहारांचे अडथळे नष्ट होतात. गाईच्या कपाळावर कुंकाचा टिपका लावून नमस्कार करा. दारिद्र्य, कर्ज व नशिबाचे दोष कमी होतात. गाईच्या दुधाचा थेंब तुळशीला अर्पण करा. आजारातील आजारपण आणि नकारात्मक शक्ती दूर होतात. संध्याकाळी गोमातेचा दीप लावा आणि कुटुंबाच्या नावाने प्रार्थना करा. दैनंदिन ताण व चिंता कमी होतात. गायच्या शेणाने छोटा गोमाता चिन्ह घरात ठेवा. सततचे अपयश, खर्च आणि तणाव कमी होतो. गायत्री मंत्र गायीसमोर 3 वेळा म्हणा. मनशांती, धैर्य आणि सकारात्मकता वाढते. गायीसमोर तांदूळ व पिवळी फुले ठेवा. घरातील वाद, मतभेद आणि कटुता नष्ट होते. गायच्या शेपटीला हलकेच स्पर्श करून डोळे मिटा. मन शांत होतं, भीती आणि चिंता दूर होतात. गायीला गूळ पाणी पाजून शांती देही म्हणा. घरात सौख्य व समाधान वाढतं. गायच्या पायाजवळ लिंबू ठेवून दुसऱ्या दिवशी ते वाहावं. नकारात्मकता, वाईट दृष्ट आणि मत्सर दूर होतो. गायच्या कपाळावर पांढऱ्या चंदनाचा टिपका लावा. घरात शांती, आरोग्य व शुभता वाढतं. गायीसमोर धूप दीप लावून 5 मिनिटे ध्यान करा. मन स्थिर होतं, कामात एकाग्रता वाढते. गायीला मूग किंवा हरभरा द्या. कार्यसिद्धी आणि प्रगतीसाठी शुभ मानले जाते. गायीला ओवाळताना गोमाते माझ्या घरात आनंद राहो म्हणा. घरातील दुःख, अशांती व संकट नष्ट होतात. गायच्या दुधाचा थेंब स्वतःच्या कपाळावर लावा. बुद्धी, स्मरणशक्ती आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. गायीसमोर एक तांदळाचा दिवा लावा आणि मनोकामना सांगा. मनातील इच्छा पूर्ण होतात व अडथळे दूर होतात. टीप: हे सर्व उपाय वसुबारसेच्या दिवशी केल्यासच नाही, तर दर शुक्रवारी किंवा पौर्णिमेच्या संध्याकाळी केल्यासही अतिशय फलदायी ठरतात. गायीला गूळ व पाणी अर्पण करून माझं भाग्य उजळो म्हणा. नशिबात अडथळे कमी होतात, शुभ घटना घडतात. गायच्या कपाळावर सुवर्ण रंगाचं फूल ठेवा. धनलाभ व चांगल्या संधी मिळतात.
गाईला साखर आणि नारळ द्या. कामात प्रगती, नशीब साथ देतं, अडकलेली कामं सुटतात. गाईसमोर ओम श्रीम ह्रीम क्लीम लक्ष्मी नमः 11 वेळा म्हणा. भाग्य जागृत होतं व लक्ष्मी प्राप्ती होते. गायच्या दुधाचा थेंब उजव्या हाताने कपाळावर लावा. आत्मविश्वास वाढतो आणि नशीब बलवान होतं. गाईला हिरवं गवत व केळी द्या. व्यवसाय, शिक्षण आणि करिअरमध्ये प्रगती होते. गायच्या पायाशी तांदूळाचे दाणे ठेवून प्रार्थना करा. अडकलेली पैसा किंवा प्रकल्प चालना घेतात. गाईला मिठाई अर्पण करून माझ्या घरात सुखसौख्य राहो म्हणा. घरात भाग्यवृद्धी व चिरस्थायी समृद्धी येते. गाईसमोर चांदीचं नाणे ठेवून नमस्कार करा. धनप्राप्ती व शुभफलाची प्राप्ती होते. संध्याकाळी गाईसमोर दीप लावून गोमाते प्रसन्न भव म्हणा. नशिबाचे योग्य अनुकूल होतात व सर्व क्षेत्रात यश मिळतं. हे तोडगे वसुबारसीच्या दिवशी नव्हे तर दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी किंवा शुक्रवारी केल्यासही शुभ परिणाम होतात. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.